कोल्हापूर म्हटलं की आपल्याला आठवतो तांबडा पांढरा रस्सा, भुरकेदार मिसळ, कोल्हापुरी पायतान आणि लाल मातीतला आखाडा. पण तसाच कोल्हापूरच्या राजकारणाचा आखाडासुद्धा तितकाच रसरशीत आणि तितकाच औत्सुक्यपूर्ण असतो. वर्ष होतं दोन हजार नऊ. राष्ट्रवादी काँग्रेस तिथं नव्या उमेदवाराच्या शोधात होती. त्यांनी उमेदवारही शोधला आणि त्यांनी यावेळेला त्यांचे परंपरागत उमेदवार किंवा सिटिंग खासदार जे होते सदाशिवराव मंडलिक यांच्याऐवजी राजघराण्यातल्या संभाजीराजे छत्रपतींना उमेदवारी दिली. प्रचार चालू चालू झाला. खरं तर सदाशिवराव मंडलिक हे शांत बसतील असं शरद पवारांना वाटत होतं, पण तसं घडलं नाही. शरद पवारांच्या विरोधात शड्डू ठोकून सदाशिवराव मंडलिक अपक्ष म्हणून मैदानात उतरले आणि निवडणूक सदाशिवराव मंडलिक विरुद्ध संभाजीराजे छत्रपती अशी होण्याऐवजी ती निवडणूक शरद पवार विरुद्ध मंडलिक अशी जास्त गाजली. आणि त्याचं कारण होतं शरद पवारांनी या निवडणुकीत केलेलं एक वक्तव्य. ते सदाशिवराव मंडलिकांकडे बघून असं म्हणाले होते एका भाषणामध्ये की बैल म्हातारा झाल्यानंतर आपल्याला त्याचं काय करायचं माहिती असतं ना. म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांच्या वयावरती त्यांनी टिप्पणी केली होती, जशी आत्ता अजित पवार शरद पवारांच्या वयावरती करतायत. आणि मग त्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरकरांना किंवा कोल्हापूरकरांची सगळी सहानुभूती मंडलिकांच्या बाजूने उभी राहिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून जो मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात होता तो आपसूकपणे अपक्ष असलेल्या सदाशिवराव मंडलिकांकडे गेला. आणि म्हणूनच कोल्हापूरचं गणित तितकंसं सोपं का नाहीये हे सांगण्यासाठीचा हा किस्सा होता. नमस्कार, मी अभिजित करंडे. गणित लोकसभेचं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोल्हापूर हा मतदारसंघ जवळपास बावन्नपासून आपण तिथे बघतोय की या निवडणुकीमध्ये एकोणीसशे बावन्नपासून काँग्रेस किंवा तत्सम विचारांच्या लोकांसोबत हा मतदारसंघ किंवा तिथली जनता राहिलेली आहे. कोल्हापूरमध्ये शिवसेनेनं पाय पसरले, पण कोल्हापूरची खासदारकी दोन हजार चौदापर्यंत शिवसेनेला किंवा भाजपला तिथं पाय रोवता आले नाहीत. आता कोल्हापूर म्हटलं की आपल्याला आपसूक आठवतं तो म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा, ज्यांनी समतेचा संदेश दिला, शिकवण दिली, ज्यांनी जातीपातीच्या भिंती मोडण्यासाठी पहिलं पाऊल उचललं, ज्यांनी सवर्ण दलित हा वाद मोडून अगदी दलितांना सुद्धा शिक्षणाची दारं खुली केली आणि त्याही पुढं जाऊन एक स सधन कोल्हापूर राहावं यासाठी राधानगरीसारख्या धरणाची निर्मिती केली. शाहू महाराजांचं समाज सुधारणेतलं जे काही योगदान आहे ते न विसरता येण्याजोगं आहे आणि म्हणूनच कोल्हापूरचा हा वारसा तिथल्या राजकारणाला अलगद येऊन चिकटलेला आहे.
आता कोल्हापूर मतदारसंघाबद्दल आपण जर विचार करायचा झाला तर आपल्याला तीन चार गोष्टींचा विचार करावा लागेल. एक तर तिथली सामाजिक परिस्थिती काय आहे, दुसरी जातव्यवस्था किंवा जातीची गणितं काय आहेत, तिसरी भौगोलिक स्थिती काय आहे आणि चौथं म्हणजे इंडस्ट्री, रोजगार, शेती याच्यामध्ये तिथलं काय पर योगदान आहे तिथल्या नेत्यांचं. आणि म्हणून त्यानंतर आपल्याला विचार करता येईल की हा मतदारसंघ नेमका कशा पद्धतीनं विचार करतो. आता जर तिथे बघायचं झालं तर मी आत्ता म्हटल्याप्रमाणे राजर्षी शाहूंचा मोठा वारसा असलेला तो जिल्हा आहे. त्यामुळं एकमेव जिल्हा माझ्या पाहण्यातला असा आहे की जिथं राजर्षी शाहूंसारख्या आपल्या लोकनेत्याचं, आपल्या माणसाचं स्मरण तिथल्या रोजच्या जगण्यामध्ये लोकांना असतं. म्हणजे साताऱ्यामध्ये सुद्धा मी बघितलेलं आहे, पण साताऱ्यामध्ये रोज उठून लोक छत्रपतींच्या वारशाचं किंवा त्यांच्या शिकवणीचा आधार घेतातच असं नाही, पण कोल्हापूरमध्ये हे आपल्याला प्रकर्षानं पाहायला मिळतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तिथली डेमोग्राफी काय आहे. आता कोल्हापूर मतदारसंघ म्हटलं तर या मतदारसंघामध्ये डेमोग्राफीचा विचार करताना कुठले कुठले तालुके येतात किंवा कुठले कुठले विधानसभा मतदारसंघ येतात हे बघायला लागेल. तर त्यातले मतदारसंघ कुठले येतात तर चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर. तर या मतदारसंघांचं वैशिष्ट्य काय आहे तर हा एकदम पाणीदार जिल्हा आहे. पंचगंगेच्या काठी असलेलं हे शहर सधन शहर म्हणून ओळखलं जातं. हे शहर सकाळी सकाळी दूध कट्ट्यावरती निरसं दूध पिणाऱ्या पैलवानांचं शहर म्हणून ओळखलं जातं. इथल्या साखर कारखान्यांचा भाव किंवा इथल्या ऊसाला सर्वाधिक भाव मिळतो. इथल्या कसदार जमिनीतून जी काही शेती होते, जो काही पैसा मिळतो त्या पैशामुळं इथला भाग हा खाऊन पिऊन सुखी असलेल्या लोकांचा भाग आहे. त्यामुळंच कोल्हापूर म्हटलं की थोडंसं रसरशीतपणा जो आहे तो त्यांच्या स्वभावात सुद्धा जाणवतो आणि त्यामुळंच कोल्हापूरकडं बघताना आपल्याला एका वेगळ्या नजरेतून तिथलं राजकारण बघावं लागतं. कारण कोल्हापूर जशी माया टोकाची करतं तसं तिथला विरोधसुद्धा टोकाचा असतो. आणि म्हणून या सगळ्या तालुक्यांमध्ये नेमकी काय स्थिती आहे हे आपल्याला बघायला लागेल. पण त्याआधी बघूयात की आधीच्या निवडणुकांमध्ये काय झालं आहे. आता आधीच्या निवडणुकांमध्ये काय झालं हे बघतानाच एकोणीसशे बावन्नपासून कोण कोण निवडून आलं तर रत्नाप्पा कुंभार हे तिथले खासदार होते एकोणीसशे बावन्नचे. मग तिथे भाऊसाहेब महागावकर होते, ब व्ही टी पाटील होते, शंकरराव माने होते, राजाराम निंबाळकर होते, दाजीबा देसाई होते. ऐंशी ते जवळपास शहाण्णवपर्यंत काँग्रेसच्या विचारांचे उदयसिंह गायकवाड होते. वरची सुद्धा सगळी नावं एकतर शेतकरी कामगार पक्ष किंवा काँग्रेसशी संबंधित आहेत. त्यानंतर सदाशिवराव मंडलिक होते. राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि या जिल्ह्यानं राष्ट्रवादीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ या सगळ्या काळामध्ये सदाशिवराव मंडलिक होते. पण दोन हजार नऊमध्ये त्यांना तिकीट नाकारल्यानंतर काय झालं हे मी तुम्हाला सांगितलं. पण दोन हजार चौदामध्ये इथे पुन्हा एकदा राष्ट्रवादीनं आपले पाय रोवले, धनंजय महाडिक इथून निवडून आले.
दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार चौदाला जेव्हा धनंजय महाडिक निवडून आले होते त्यावेळेला देशामध्ये मोदींची लाट होती, तेव्हासुद्धा या जिल्ह्यानं खासदार म्हणून खरं तर राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या विचारांना तिथं बळ दिल्याचं आपल्याला बघायला मिळते. दोन हजार एकोणीसला संजय मंडलिक शिवसेनेचे निवडून आले, त्यावेळेला मोदींची सुनामी होती देशामध्ये आणि संजय मंडलिक यांना सदाशिवराव मंडलिकांच्या वारशाचा सुद्धा तिथं फायदा मोठ्या प्रमाणावरती झाला. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा निकाल जर आपण बघितला तर तिथे संजय मंडलिक यांना जवळपास सात लाख एकोणपन्नास हजार मतं मिळाली, त्यांना छप्पन्न टक्के मतं मिळाली. राष्ट्रवादीचे धनंजय महाडिक होते, त्यांना चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली, जवळपास पस्तीस टक्के मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर हा मोठा मानला जात होता, पण तिथं कोल्हापूरमध्ये काही तो तितकासा प्रभावी ठरला नाही. त्या डॉक्टर अरुणा माळी ज्या होत्या वंचित बहुजन आघाडीच्या, त्यांना त्रेसष्ट हजार मतं मिळाली, म्हणजे अवघी चार टक्के मतं मिळाली त्यांना. आता त्यामुळंच संजय मंडलिक यांचा विजय जो होता तो मोठा विजय मानला जात होता. पण आता दोन हजार चौदाच्या इलेक्शन्सचा रिझल्ट पण आपण बघितला, मग आता दोन हजार चोवीसला नेमकी काय स्थिती राहू शकते? आता इथली गणितं सगळी बदललेली आहेत. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटलेली आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले आहेत, राष्ट्रवादी फुटलेली आहे. आता त्यानंतर होणारी ही निवडणूक आहे, त्यामुळे शिवसेनेचा उमेदवार कोल्हापूरचा कोण असणार हा पहिला फॅक्टर असेल. पण त्याआधी आपण बघूयात की या तालुक्यांमधली काय सिच्युएशन असणार आहे बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये. चंदगड नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे राष्ट्रवादीकडे राजेश पाटील तिथले आमदार आहेत. राधानगरी प्रकाशराव आबिटकर आहेत, ते शिवसेनेचे शिंदे गटाकडे आहेत ते सध्या. कागलमध्ये हसन मुश्रीफ आहेत, ते अजित पवारांसोबत आहेत. कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील आहेत, ते आपल्याला कल्पना आहे की सतेज पाटील यांचे पुतणे आहेत, ते काँग्रेसचे आमदार आहेत. करवीरमध्ये पी एन पाटील आहेत सडोलीकर, ते रा काँग्रेसचे आमदार आहेत. आणि कोल्हापूर उत्तरमध्ये जयश्री जाधव आहेत, त्यासुद्धा काँग्रेसचे आहेत. म्हणजे काँग्रेसी विचारांना इथल्या मतदारांची बऱ्यापैकी साथ राहिलेली आहे. भाजपचा या अख्ख्या कोल्हापूर मतदारसंघामध्ये एकही आमदार निवडून आलेला नाही, ही सर्वात विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे ज्या वेळेला देशामध्ये मोदींची सुनामी होती त्याही वेळेला काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या विचारांच्याच लोकांना या एकूण मतदारसंघानं साथ दिल्याचं बघायला मिळतंय. तिथे हिंदुत्वाची लाट वगैरे हे सगळे भाग जे आहेत ते गेल्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालेले नव्हते. त्यामुळंच या वेळेला काय होणार हे आता बघणं उत्सुकतेचं असणार आहे. आता तसं बघितलं तर या मतदारसंघामध्ये असणाऱ्या ताकदीनुसार बघितलं तर तिथं काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेनेचं तागडं सध्या पा पारडं जड आहे आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की तिथे महाविकास आघाडीला मोठा कल मिळू शकतो. पण उलटं झालेलं आहे. चंदगडचे आमदार हे राष्ट्रवादीचे, ते अजित पवारांसोबत आहेत. कागलचे आमदार हसन मुश्रीफ अजित पवारांसोबत आहेत. काँग्रेसचे तीन आमदार सोडले तर तीन आमदार जे आहेत ते महायुतीसोबत आहेत. त्यामुळे तीन तीन असं ते बलाबल झालेलं आहे. मग आता हे बलाबल केवळ तीन तीन झाल्यामुळं तिथं काट्याची टक्कर होईल आणि मग तिथं बाकी सगळ्या गोष्टी होतील असं म्हणायचं का? तर तसं म्हणता येत नाही. तिथं वेगळा एक निकष आहे, तो म्हणजे इथला उमेदवार कोण असणार. आता पुन्हा एकदा संजय मंडलिक यांना शिवसेना उमेदवारी देणार का, भाजप संजय मंडलिक यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार का? हा झाला पहिला पार्ट. दुसरा पार्ट जो आहे तो महायुतीचा उमेदवार कोण असणार, कारण महायुतीचा उमेदवार जो असेल त्या उमेदवाराच्या चेहऱ्यावरती बरीचशी गणितं डिपेंड असणार आहेत, अवलंबून असणार आहेत. आता इथं अशी चर्चा आहे की कालच संभाजीराजे छत्रपती हे म्हणाले की त्यांना दोन हजार नऊची सल अजूनही त्यांच्या मनामध्ये कायम आहे आणि त्यांनी संकेत दिले कोल्हापूरमधून लोकसभा लढवण्याचे. अर्थात ते कोणाच्या बाजूने लोकसभा लढवणार हा सुद्धा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो आहे की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा जेव्हा महाविकास आघाडीचा उमेदवार उतरेल त्या उमेदवाराचे इमेज जी आहे ती कोल्हापूरकरांना भावते का? कारण कोल्हापूरकरांचं राजकारण हे इथून कमी होतं, म्हणजे कुठून मेंदूतून कमी होतं, इथून जास्त होतं, हृदयातून जास्त होतं. त्यामुळे तो उमेदवार भावणार का, त्यांनी केलेली कामं भावणार का, हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळं सर्वात मोठी जी कसोटी असेल महाविकास आघाडीसमोर ती हीच असेल असेल की महायुतीसमोर त्यांचा उमेदवार कोण असणार आहे. आता महादेवराव महाडिक किंवा धनंजय महाडिक यांचं राजकारण जवळपास सतेज पाटील यांनी मोडीत आणलं होतं, पण देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा धनंजय महाडिक राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. त्यामुळं तिथं महाडिक विरुद्ध सतेज पाटील हा एक संघर्ष, उभा संघर्ष, उभा दावा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळतोय. गोकुळच्या माध्यमातून बघायला मिळाला, छत्रपती कारखान्याच्या माध्यमातून बघायला मिळाला. त्यामुळं इथंही ते राजकारण रंगताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळंच महायुतीचा उमेदवार कोण असणार? जर धनंजय महाडिक यांना जर भाजपनं रिंगणात उतरवलं तर ही लढत प्रचंड काट्याची होणार, प्रचंड ताकदीची होणार, प्रचंड टोकाचा संघर्ष या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल. आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूनं महा महाविकास आघाडीचा उमेदवार जो असेल तो किती सक्षम असेल, तो धनंजय महाडिक किंवा त्या बाजूच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकेल असा आहे का, यावरती सुद्धा बरीचशी मतं, यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे, गेल्या काही काळामध्ये हिंदुत्वाची लाट जी आहे किंवा हिंदुत्ववादी विचारांनी या कोल्हापूर आणि बा आजूबाजूच्या परिसराला बऱ्यापैकी प्रमाणामध्ये तिथं प्रभाव आपल्याला दिसून आला. कोल्हापूरमध्ये झालेली एक दंगलसुद्धा आपण बघितली, त्यानंतरचे प त्याचे पडसादसुद्धा आपण बघितले. त्यामुळं हिंदुत्ववादी मतांचा प्रभाव जो आहे तो किती कसा असणार आहे या निवडणुकीमध्ये त्यावरही बरीच गणितं असतील. रामलल्ला किंवा राम मंदिराचं उद्घाटन होतं त्या पार्श्वभूमीवर सुद्धा कोल्हापूरचं राजकारण वळण घेतं का हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण जरी विचारांचा वारसा हा शाहूंचा असला तरीसुद्धा पुन्हा एकदा देशातलं वातावरण जर बदललं आणि त्याला कोल्हापुरानं साथ दिली तर मोठी अडचण इथं महाविकास आघाडीसाठी होऊ शकते. त्यामुळे तीही गोष्ट बघावी लागणार. गेल्या काही काळामध्ये इथल्या खासदारांनी काही फार ग्रेट कामं केली आहेत अशी स्थिती नाही आहे. पंचगंगेमुळं पाण्याची परिस्थिती बरी आहे, पण शहरामध्ये नदीकाठच्या परिसरामध्ये येणारे सातत्याने येणारा पूर असेल किंवा शहरातली जी पूररेषेची लाईन असेल त्यावरून होणारा वाद असेल, तर हे सगळे मुद्दे जे आहेत ते गाजलेले आहेत. पंचगंगेमध्ये होणारं प्रदूषण हा मुद्दा गाजलेला आहे. उसाला मिळणारा भाव जो आहे या मुद्द्यावरून इथलं राजकारण तापलेलं आहे. राजू शेट्टींनी तिथं आंदोलन उभं केलं आहे, जरी ते हातकणंगलेमधून निवडून येत असले तरीसुद्धा कोल्हापूरच्या राजकारणावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. अर्थात केंद्र सरकारनं इथं इथेनॉल निर्मितीला बंदी केल्यामुळं त्याचाही मोठा परिणाम जो आहे तो इथल्या शेतकऱ्यांवरती होत असतो, साखरेच्या भावावरती होत असतो. त्यामुळे हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे. बेरोजगारीचं प्रमाण इथल्या बाकीच्या जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये थोडंफार कमी असलं, शेती उत्तम असल्यामुळे, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती उद्योगधंदे तिथं उभे राहिलेले नाहीत. फाउंड्रीची मोठी इंडस्ट्री तिथे आहे, पण त्या पलीकडे कुठलीही कंपनी मोठी तिथे येऊन उद्योग उभी करू शकली नाही. त्यामुळे कोल्हापूरच्या आसपास एम I D सीमध्ये फार मोठे उद्योग उभे राहिलेले नाहीत. बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, महागाईचा प्रश्न मोठा आहे, त्याला कोल्हापुरातील जनता कशी साथ देते हे बघावं लागणार आहे. त्यामुळं आपल्याला बघितलं तर हिंदुत्वाचा मुद्दा, राम मंदिराचा मुद्दा, त्याला राजर्षी शाहूंच्या विचारांनी जर इथं मात दिली तर महाविकास आघाडीचं ता पारडं जे आहे ते जड असेल. महायुतीकडे तगडा उमेदवार निश्चितपणे ते तिथं समोर उभा करतील, मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल यावरती बरीचशी गणित अवलंबून असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसन मुश्रीफ किंवा प्रकाश आबिटकर किंवा राजेश पाटील यांना लोक साथ देतात की त्यांनी विचारांशी केलेल्या प्रतारणेच्या विरोधात जाऊन मतदान करतात लोकसभेमध्ये, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असेल आणि त्यावरतीच लोकसभेचं गणित जे आहे कोल्हापूरचं ते अवलंबून असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण जर बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.